नमस्कार सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक. पुर्ण काम नारायण गाथा अभंग त्र्याण्णव सुरू करीत आहे. चैतन्य हेची अस्तित्व सर्वदूर आहे, चैतन्य विश्वंभर दिव्य देव असत आहे. जीवांचे जीवन चैतन्याची आहे, विना चैतन्य जीव जीवन कैसे आहे. याची जाणीव जीवनी जीवरूपे पाहे, सर्व गतिविधी जीवांचा चैतन्य आहे. चैतन्य सूत्र जाणता तैसा त्याचा ज्ञाता, त्याचा द्रष्टा तैसा त्याचा स्पष्ट वक्ता. सारी निर्मिती चैतन्याची आहे, निजांगे मौनी चैतन्य परोक्ष राहत आहे. परोक्ष चैतन्य त्याचा अपरोक्ष जाणता, तोची ज्ञाता द्रष्टा मूळ चैतन्य धर्म अनुभविता. चैतन्य धर्म हाची स्वरूप धर्म, हाची सत्यत्वे एकमेव विश्वधर्म. याला जाणणारा निमित्त मात्रे मी असे वदे, अनुचित न त्यात काही अहम मी स्वरूप पदे. द्रष्टा ज्ञाता जाणता हर्षोत्फुल्ल होई, सहज व्हावे मी अहम क्रिया जनित जनक राही. परिपूर्ण समजे आपणासी यदृच्छे पालक, चैतन्य जनक आपण केवळ जाणते बालक. द्रष्टा ज्ञाता जाणता जोवरी बाल सुलभ राही, तोवरी चैतन्य देव त्या अखंड ज्ञान देत राही. देई देई सारे जना वाटुनी मोकळा, साधू ज्ञान देव जगी परी जगा वेगळा. सर्वदूर असलेले अस्तित्व हे मूळतः चैतन्यच आहे. चैतन्य विश्वंभर असून तोच विश्वाचा दिव्य देव आहे. जीवांचे जीवन हे वस्तुतः चैतन्य क्रीडाच असून विना चैतन्य नाही जीव आणि त्यांचे जीवन. त्या चैतन्य धर्माची जाणीव जीवनात या साऱ्या जीवातील अतिउत्क्रांत जीव म्हणून माणसालाच होऊ शकते. जीवांच्या सर्व गतिविधी केवळ चैतन्य संभवच चैतन्यातून प्रकटणाऱ्याच्याच आहेत हे मानवच नीट समजू शकतो. जीवांचे जीवांच्या सर्व गतिविधी जीवांच्या सर्व गतिविधी केवळ चैतन्य संभवच चैतन्यातून प्रकटणाऱ्याच आहेत हे मानव नीट समजू शकतो. म्हणूनच चैतन्य हेच मूलाधार सूत्र असल्याचे जाणणारा, ज्ञाता, द्रष्टा आणि तसे ते स्पष्टपणे सांगणारा किंवा मांडणारा केवळ मानवच आहे यात विशेष ते काय. मात्र हे चैतन्य सगुण साकार दृश्यरूप नसून अदृश्य रूप निर्गुण निराकार असल्याने ते निजांगे म्हणजे त्याच्या बाजूने परोक्ष रूपे म्हणजे डोळ्याआड मौनातच अबोलच आहे. तरीही त्याच्यातून जन्मलेल्या मानवाला मात्र स्वसंवेद्यतेने स्वतःचे अंगी स्वतःला पूर्णत्वाने जाणण्याची जी क्षमता प्राप्त झाली आहे त्यायोगे स्वरूप म्हणजे स्वतःचे असणेपण आणि ते ज्यातून प्रकटले ते चैतन्य मातृरूप चैतन्य हीच सर्व जनित माता असल्याची जाणीव अपरोक्षतेने स्वसाक्षात्कार रूपे करणे शक्य आहे. सर्व नरनारी यांचे निवासस्थान म्हणजे नारायण. असा हा नारायण ज्या अर्थी आजपर्यंतच्या सर्वोच्च निर्मितीचे म्हणजे नर आणि नारी यांचे निवासस्थान आहे, त्या अर्थी नारायण म्हणजे दुसरे तिसरे काही नसून परम चैतन्य धामच, सर्वश्रेष्ठ चैतन्य जेथे नांदते ते स्थान किंवा गृह आहे, हे उघड आहे. जीवजंतू उत्क्रांत होतोच सर्वोच्च जीव माणूस उद्भवला हे तर जगन्मान्यच आहे. म्हणूनच नारायण म्हणजे वस्तुतः सर्व जीव जीवनाची सर्व जीव सर्व जीवनाची माता किंवा चैतन्यच होय. याच चैतन्य किंवा नारायण मार्गाने जीव येतात, त्या आधारे काही काळ जीवन क्रीडेत रमतात आणि अखेरीस त्याच मार्गाने पुन्हा चैतन्य विलीन होतात, तसेच पुनरुद्भवितही होतात. निसर्ग हेही निर्गुण निराकार चैतन्याचे सगुण साकार दृश्यत्वच आहे. गणपती अथर्व शीर्षातील सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति असो. वाटले तर त्याला गणेश मार्ग किंवा नारायण मार्ग, चैतन्य मार्ग म्हणा. हे सारे तेथून ये ते हे सारे येथून तेथे एकमेवच आहे. मग तो नारायण मार्ग असो किंवा गणेश मार्ग असो, हे सारे चैतन्य सुक्तच आहे. मात्र निर्गुण निराकार हे आणि हेच सगुण साकाराचे अधिष्ठान आहे हे विसरता कामा नये. सगुण साकार मेय मोजता येणारे, शांत अंत असलेले, तर निर्गुण निराकार अमेय मोजण्याच्या पलीकडे अनंत, ज्याला अंत नाही असे आहे. अमेय अनंत अखंडातूनच अमेय अनंत अखंडातूनच मोजता येणारे, म्हणून मायावी किंवा अशाश्वत, मेय किंवा मर्यादित म्हणजे शांत आणि तुकड्या तुकड्यातील म्हणजे खंडात्म विश्व उद्भवू शकते हे स्वयं स्पष्टच आहे. म्हणून जे मोजता येते त्यालाच माया म्हणतात. म्हणून सगुण साकार हे मेय मोजता येणारे, ज्याची गणना करता येते असे आहे. म्हणून विश्व हे माया आहे याचा अर्थ ते मोजता येणार आहे. आणि ते ज्याच्यातून जन्माला आलं ते अमेय म्हणजे नॉन मेजरेबल आहे आणि ते अनंत आहे म्हणजे इन्फिनिट आहे. हे करणारा माणूसच मूळ चैतन्य धर्मा धर्माचा ज्ञाता, द्रष्टा, जाणता असल्याने ते स्पष्टपणे निरोपणाराही, संदेश देणाराही तोच आहे. चैतन्य हाच स्वरूप विश्वरूप यांचा स्वधर्म आणि विश्वधर्म आहे. अंतरंगात सुस्पष्टतेने जाणल्यावर त्या जाणत्याच्या मुखातून मी अहम असा स्वतःचा उल्लेख उत्स्फूर्ततेने आला. हा सहज उत्स्फूर्त अहमचा घोष हा खरे तर आत्मचैतन्य घोषच, म्हणजे चैतन्याचे प्रेमातून बाहेर पडलेला आणि ते जाणल्यामुळे हर्षभरित होऊन अहम असा उच्चारण रूप हा घोषच आहे, हा चैतन्याचा जय जयकारच आहे. चैतन्याचे कौतुक चैतन्याचा पुत्र मानव करताना पहिले पद अहम किंवा मी असे बाहेर पडले. हा खरे तर स्वरूपाचा प्रथम उत्स्फूर्त पदाघात आहे. यात वावगे काही नाहीच. कोणते ना कोणते पाऊल प्रथम असणारच असते. चैतन्य प्रवासातील द्रष्ट्या ज्ञात्या माणसाचे प्रथम यादृच्छिक म्हणजे रॅन्डम पाऊल म्हणजे मी किंवा अहम. पुढे त्याचा विस्तार मी ज्ञाता, मी आत्मा, मी द्रष्टा, मी साक्षी. मी त्या जागी अहम संस्कृतात म्हणतात. म्हणून त्या मीच्या पुढे मी ज्ञाता, मी आत्मा, मी द्रष्टा, मी साक्षी, अहम ज्ञाता, अहम आत्मा, अहम द्रष्टा, अहम साक्षी असा विस्तार झाला. ज्ञानरूप, जाणरूप, दृश्यरूप, साक्षीरूप आनंद व्यक्त करणारे पहिले पाऊल म्हणून मी किंवा अहम निर्दोष प्रमादरहितच आहे. अत्यंत हर्षोत्फुल्ल स्वाभाविक आनंददायकच असतो विश्वसुधर्म चैतन्याचा, म्हणजे विश्वाच्या मुळाशी त्याला धारण करणारे अनंत चैतन्यच आहे. अशा विश्वसुधर्म चैतन्याचा शोध आणि बोध अत्यंत हर्षोत्फुल्ल स्वाभाविक आणि आनंददायक असतो. तो ज्याला प्रकर्षाने जाणवतो त्याने ते स्पष्टपणे निवेदन करण्यापूर्वी स्वअस्तित्वाला उद्देशून अहम मी असे प्रथम पाऊल टाकले आणि मग त्याच्या जीवनाचा तिथून पुढे प्रगतीच्या दिशेने प्रवास सुरू झाला. शोधबोधाच्या सहज क्रियेतून अहम किंवा मी रूपाने शोधकर्त्या आणि बोध प्राप्त कर्त्याच्या मुखातून स्वअस्तित्वदर्शक आलेला शब्द किंवा सर्वनाम इतकेच या मी किंवा अहमचे निमित्त रूप आहे. हा ज्ञाता जाणीत आहे की त्याचा स्वतःचा आणि अखिल विश्वाचा जनक चैतन्यच आहे. मात्र या जाणत्याला जो स्वतःला केवळ बालक समजत आहे आणि चैतन्याचे जनकत्वही चैतन्य कृपेने त्याला मान्य आहे, म्हणून चैतन्य पालक आणि आपण बालक असे हा समजत आहे. इतरांनी ज्ञानी साधू म्हणून सर्व थोरपण देऊन ज्याला गौरवले आहे आणि आपले पालकत्वही सांभाळ करण्याची जबाबदारी दिली आहे, असा हा चैतन्य देवता आहे. हा विलक्षण द्रष्टा ज्ञाता बाल सुरू व्हावे यादृच्छिक जबाबदारी म्हणून जीवनात सरितेसारखा दहता पाणी पुढे पुढे मुक्त छंदात रमता जोगी जात आहे. तर असा हा चैतन्याचा द्रष्टा ज्ञाता बाल सुरू व्हावे यादृच्छिक जबाबदारी म्हणजे रॅन्डम रेस्पॉन्सिबिलिटी म्हणून जीवनात सरितेसारखा भरत्या पाणीसारखा पुढे पुढे जात आहे आणि मुक्त छंदात रमता जोगी असा अशा तऱ्हेने वर्तत आहे. म्हणून म्हणून रमता जोगी बहता पाणी म्हणजे आत्मज्ञानी कोणी योगी साधू संन्यासी मुनी होय.
याच्यावर चैतन्य कृपेचा अखंड वर्षा होत आहे आणि चैतन्य देवधर्माची महती गात गात आपणाला मिळालेले सर्वांना वाटून रिक्त मोकळा झालेला हा स्वयमेव चैतन्य देव ज्ञानदेव जगात असूनही जगा वेगळा आगळा म्हणून विलसत आहे. मी अहम जोवर बालभावे राही, दुड दुड बाल पाऊली पुढे सरत राही, तोवरी जीवन सरिता मोक्षदायी ठरे, सर्व मंगल सुजल सुफल होत आहे. परी जव मी अहम ये आकार व्याप्ती बाधा, तो अहंकार प्रकटे उद्भवे भेदाभेद बाधा, शोध बोध याने भौतिक प्रगती होत राही, परी अहंकार खाई त्या अंती मानव दुर्गती सुदाई. राजा आणि रंक मालक चाकर, श्रेष्ठ कनिष्ठ खाती पोटभर चतकोर, भरपेट खाई कोणा भरपेट खाई कोणा अपुरी भात भाकरी, झोपे महाली कोणी वृक्षमुळी आकाश पांघरी, कोणी छंदी फंदी चैनी उधळत राही, पुन्हा याचना करूनही पोट भरत नाही. बालभावे अहम आत्महुंकारची आहे, परी अनुचित आकार दोषे काल सर्पजी आहे. अहंकार भुजंग अवघे जीवन सरोवर नाशी, विषाक्त हो जीवन जीवभोगी यातना राशी. चैतन्य रममान जो तो सहज चैतन्य रममान जो तो सहज आनंद भोगी, आपुला आनंद भोग दे इतरा सहज स्वरूप योगी. समत्व भावे राही सर्वासम स्वतःसही जाणे, उणे ना दुणे जीवनी असे त्याग धर्मानंदी डोलणे. अहम हे पद अहंकार पदावनती, अहम हेची असी पद अहंकार अवनती, असी पदी रावणे असी धाराव्रत, यदृच्छे क्रमे जो तो लीलया सांभाळी हे व्रत. असी पद जाणा असी पद सांभाळा, सोहम सांभाळा अहंकार टाळा, तेव्हाची ठरेल मानव धर्म सार्थ. स्वहस्ते मानवाने न आमंत्रावा अनर्थ, जीवाचा शिव नराचा नारायण, कोणे हाती मानवाच्या अन्य ना कारण. पुनः पुन्हा विनय पुनः पुन्हा विनवी तुम्हा नारायण, नर हो न व्हा परतूनी वानर, तुम्हीच देव नारायण. असा हा चौऱ्याण्णव अभंग. वाचक श्रोते हो गोंधळून जाऊ नका. पद्य क्रमांक ब्याण्णवच्या अर्थ विस्तारीकरणात मी अहम टाकण्यास बजावले आहे आणि पद्य क्रमांक त्र्याण्णव व प्रस्तुत पद्य क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये मी अहम नाही तर अहंकार टाका असे सांगितले आहे. जरा सावधानतेने लक्ष दिले गेले तर लक्षात येईल की नेमके काय गौडबंगाल आहे. चैतन्यातून दृश्य जीव जगत आणि अर्थात आजच्या चैतन्यातून दृश्य जीव जगत आणि अर्थात आजचा अतिउत्क्रांत मानवही सगुण साकार रूपे आला आहे. मानवाच्या जाणीवेचा हुंकार हम अहम असा उद्गार म्हणजे निर्गुण निराकार चैतन्य सलिलाच्या म्हणजे चैतन्य स्वतःशीच खेळत असते. जसे पाणी आपल्या आपण लीलेसहित क्रीडेसहित वाहत असते. सलील म्हणजे पाणी.
पाणी आणि चैतन्य स्वतःशी स्वदंग खेळतात, म्हणून चैतन्य शरीर अशी शब्द योजना उद्भवली आहे. पृष्ठभागावर उमटणारा मी अहम प्रथम पदाघात जो केवळ मानवालाच शक्य आहे. मानवच मी अहम असे आपल्या असलेपणाचे उपस्थितीचे अस्थिवाचक बोल बोलू शकतो. कदाचित अन्य पशु पक्षी कीड मुंगी वृक्ष वनस्पती सर्व निसर्ग त्यांच्या त्यांच्या व्यक्तत्वात प्रकट होण्यात एका वेगळ्या पद्धतीने अहम म्हणत असतील किंवा व्यक्तत्व हीच त्यांची अहमची मौन भाषा असावी. मात्र मानवाला जाणवणारी असलेपणाची भाषा मानव मी अहम या शब्दरूप प्रथम मात्र मानवाला जाणवणारी असलेपणाची भाषा मानव मी अहम या शब्दरूप प्रथम पावलाने व्यक्त करतो हे निश्चित. सारांश केवळ मी किंवा अहम या असलेपणाच्या संमतीदर्शक प्रथम शब्दाघातामध्ये खरे तर वावगे काही नाहीच नाही. प्रश्न येथून पुढे निर्माण होतो. या मी तू आम्ही तू तुम्ही तो ती ते आणि ते सर्वच्या सर्व पुल्लिंगी स्त्रीलिंगी नपुसकलिंगी येतात, सर्व माणसे यात सामावली जातात, असा सारा पसारा वाढत जातो. या संबोधनांचा उपयोग व्यक्ती व्यक्तीतील नेमकेपणा दर्शवण्यासाठी असतोच असतो. एखादा जिथे असतो ते स्थान, पत्ता, त्याचे नाव, गाव स्पष्ट करण्यासाठी निर्देशक असे हे सारे शब्द म्हणजे नामे किंवा सर्वनाव सर्वनामे आवश्यक आहेत. तरी हाच प्रवास पुढे जात जात तेव्हा जातीपाती, प्रांत, राज्य, देश, संस्कृती, वर्ण, उच्च नीच, अभिमान, अस्मिता या प्रकारे वाढत जाऊन प्रत्येक अस्तित्वाची मर्यादा व्याख्या करण्यात अतिव्याप्त होतो. तेव्हा बाह्य वेगळेपण मनात जाऊन सारा वैश्विक गोंधळ तयार होतो. पत्ता केवळ नेमकेपणा म्हणून एकमेकांच्या भेटीगाठींसाठी, पत्रव्यवहारासाठी आवश्यक आहे. काही प्रमाणात वेगवेगळ्या गुणवैशिष्ट्यांची ओळख असणेही आवश्यक आहेच आहे. मात्र हाच बाह्य पत्ता किंवा ठाव जो अंतरंगात जाऊन सर्व सर्वसाधारण मीला असाधारण, श्रेष्ठ आगळा वेगळा, उच्च समजू लागतो, श्रेष्ठ कनिष्ठतेची भेदाभेद अमंगलाची शिडी निर्माण करतो, तेव्हा तो स्वतःला म्हणजे मी किंवा अहमला आकार, व्याख्या प्रदान करतो. झाले एक साधा व्यक्त होऊ पाहणारा मी किंवा अहम शब्दरूपे उमटलेला रुकार होकार अहंकार दैत्यात वास्तवात अतिभीषण रूपे पुढे आला. मानवाने आपली प्रगल्भ जाणीव, अतिउच्च जाणीव, ज्ञान यांनी केलेली प्रगती, गीतागाथा रूपे निर्मिलेले विराट चैतन्य तत्वाचे दर्शन हे सारे छान छान जे मानवी अस्तित्वाला शाश्वतेची हमी देते, त्याविरुद्ध हा अहंकार दैत्य उभा टाकतो. सांप्रत काळी तर तो अधिकच मातला आहे. राष्ट्राभिमान, अस्मिता, संस्कृती, श्रेष्ठत्व हे सारे गोंडस शब्द दिसले तरी खरी तर ती आजच्या बाह्य दिपविणाऱ्या भौतिक प्रगतीत दृश्याची आतील पांढरपेशी वाटणारी, विश्व गुरुत्व सांगणारी दांभिक बोल घेवडी आणि अत्यंत क्रूर निर्दय भाषाच आहे, ज्याने सारा समाज फसत आहे, फसवला जात आहे. पूर्वीचा सॉक्रेटिस संत कबीर सांगतो, पाणी प्यावे गाळून गुरु घ्यावा पारखून, हे खरेच आहे. गीतेचा वापर आजचे समाज धुरीण प्रौढी मिळवण्यासाठी करतात. सोयीचा अर्थ लावून या साऱ्याने गीता गाथा तत्वज्ञान अत्यंत चुकीच्या दिशेने वापरून स्वामी विवेकानंद, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनाही अनुचिततेने वापरून सर्व समाज भ्रमित करून सोडला आहे. सारे असंवेदनशीलतेने राजभोग घेत आहेत. खरे तरी अंताची सुरुवात आहे. सारांश अहम नाही तर अहंकार अतिघातकी आहे हे स्पष्ट होईल. आता पुढे मी किंवा अहम जोपर्यंत निरागस बालभावात राहतो, म्हणजे असणेपणाचा हुंकार रुकार म्हणून व्यक्त होत असतो, तोपर्यंत मानव समाज एखाद्या बालकाच्या अवखळ दुडदुड पावलाने आणि आपल्या प्रगल्भ ज्ञान जाणीव क्षमतेचा वापर करून सर्वांच्या निर्वेध प्रगतीच्या वाटेने अग्रेसर असतो. तोपर्यंत त्याच्या जगण्याच्या प्रक्रियेत पुढे पुढे सरणारी त्याची ती जीवनसरिता मोक्षानंददायिनी असते, ठरते व राहतेही. सर्वत्र मंगल सुजल सुफल जीवनाचे पीक फुलते डोलते. मात्र मी हमला आकार व्याप्ती व्याख्या यांची बाधी यांची बाधा झाल्यावर या अहंकाराचे विस्तृत विवेचन प्रस्तुत पद्यार्थरंभी केलेले आहे. तर अशी या अहमला आकार व्याप्ती आणि व्याख्यांची बाधा झाल्यावर हाच अहंकार मानवासहित त्याची सारी प्रगतीही खाऊन टाकतो. राजा मालक श्रेष्ठ पोटभर खातात राजा मालक श्रेष्ठ पोटभर खातात आणि रंक चाकर कनिष्ठ यांना जेमतेम चतकोर मिळतो. कुणाला पोटभर अगदी अजीर्ण व्हावे इतके अन्न मिळते तर कोणी जेमतेम भात भाकरी मिळवून अर्धपोटी राहतो. कोण महालात विश्रांती घेतो तर कोणी झाडाच्या बुंध्याशी हाताची उशी करून उघड्यावर आकाश पांघरून झोपतो. कुणी छंदफंदात पैसे उधळतात तर कुणाला हात पसरून याचना करूनही कपर्दिकाही मिळत नाही. बालभावातील अहम अत्यंत साधा निरागस बालकाच्या रुकार हुंकारासारखा आहे. मात्र अहंकार त्याच्या आकार दोषाने म्हणजे आकाररूपी विषाचा दोष झाल्याने विषारी डंखाने अहंकार हा कालसर्पच आहे. अहंकार कालिया सर्पाने मानवी जीवन सरोवराचे पाणी विषाक्त झाले असून त्या कारणाने जीव म्हणजे माणसे जीवनात यातनांच्या राशीच्या राशी भोगीत आहेत. मात्र एखादाच निरागस साधू आपला तितकाच निरागस अहम जपून अहमात्मानंदात म्हणजे स्वचैतन्य रूपात दंग असतो. तो देहमनातीत केवळ ब्रह्म चैतन्य मग्नतेत असतो. स्व व इतर असा भेदाभेद न करता सर्व समभावे राहतो. अहम हे खरे तर अस्तित्व आहे. चैतन्यातील व्यक्ताची बैठक चैतन्यातील व्यक्ताची बैठक म्हणजे अहम रूपी अस्तित्व.
मात्र ते सांभाळणे अति कठीण आहे. अशी म्हणजे दुधारी तलवार, जरा इकडे तिकडे झाले तर कापणार, यातना होणारे निश्चित आहे. एकीकडे आपण केवळ चैतन्य म्हणून अहमला स्वतःला जाणणे व तेथेच आनंदात केवळ असणे कैवल्य आनंद, तर दुसरीकडे अहमला आकारात व्यक्तिमत्वात ढळू न देणे. साधू हे लीलया पार पाडतो. तो सांगतो, अहम अशीपत सांभाळा, अहंकाराकडे वळू नका, तरच मानव धर्म, चैतन्य धर्म, स्वधर्म सार्थ ठरेल. जीवाचा शिव नराचा नारायण होणे हे तुमच्या हातात आहे. मागे फिरून नर हो, वानर होऊ नका, हीच नारायणाची कळकळ. तर आता आज आपण हे जे दोन अभंग आहेत तिथपर्यंत आलो, ते पुढील भागामध्ये आपण करू. आज आपण इथेच थांबू. अभंग पंच्याण्णव पासून ते वाचन आणि निरूपण पुढच्या भागात करू. अस्तु, धन्यवाद.